एक नरेंद्र धुमाळ आणि एक संदीप डोके हा दोघांचा पार्टनरशिपमधला पंप आहे. रस्त्याच्या कडेला आहे. इथं व्यवसाय मोठ्या प्रमाणात होत असतो, वाहनांची गर्दी होत असते. 3 तारखेला संध्याकाळी 9:28ला चोरटे आले. 9:36ला त्या ठिकाणी त्यांनी या मॅनेजरला आणि त्या कर्मचाऱ्यांना धमकावलं आणि तिजोरीमध्ये असलेले 1,36,370 रुपये त्यांनी लंपास केले. आता एवढी मोठी रक्कम, पुन्हा तेच कारण येतं की ही रक्कम त्यांनी कर्मचाऱ्यांचा पगार देण्यासाठी आणली होती. सॉरी, रक्कम आहे 1,90,370. एवढी रक्कम त्यांच्याकडे होती. रात्री 9:30च्या सुमारामध्ये असा प्रकार या ठिकाणी घडतोय. इतर पंप चालकांनो, तुम्ही काळजी घ्या. पोलीस प्रशासनाला एक चॅलेंज आहे. दोघेजण अगोदर पायी पायी येतात, नंतर दोघेजण दुचाकी वाहनावर येतात. याच्यामध्ये काही रेकी झाली का, स्थानिक कोणाचा सहभाग आहे का, याबाबतची माहिती पोलिसांनी घेणं महत्त्वाचं आहे. कारण पंपावर 1,90,370 रुपये आहेत याबाबतची माहिती चोरट्यांना कशी मिळाली? बऱ्याच वर्षानंतर पंप लुटण्याचा प्रकार हा सगळ्या समोर आलेला आहे. याच्यामध्ये कुणीतरी स्थानिक माणसाचा, ओळखीच्या माणसाचा किंवा एखाद्या कर्मचाऱ्याचा किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकले असेल, त्याचा सहभाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या विभागाचे DYSP, त्याचबरोबर मंचरचे पोलीस निरीक्षक या संदर्भामध्ये योग्य दखल घेऊन त्याचा छडा लावतील अशी अपेक्षा आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना, मॅनेजरला त्यांनी गावठी कट्ट्याच्या साहाय्याने धमकावलं, जर काही दुर्घटना घडली असती तर याला जबाबदार कोण? एवढी मोठी रक्कम वास्तविक ठेवायला नको होती आणि रक्कम इथं होती हे चोरट्यांना कसं कळलं हाही प्रश्न समोर येतोय. पोलीस या संदर्भामध्ये योग्य माहिती घेतील आणि खरं काय चित्र सगळ्यांच्या पुढे आणतील. या ठिकाणचे रात्रपाळील जे मॅनेजर होते डोके, ते आता त्यांच्या घरी म्हणजे म्हाळुंग्याला गेलेले आहेत. त्यांचं नेमकं म्हणणं काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. शेवटी जे वास्तव आहे, जे खरं आहे ते लोकांवर पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे.
आंबेगाव तालुक्यातील पेठ हद्दीमध्ये 3 तारखेला 9:36च्या दरम्यान इंडियन ऑइलचा पंप चोरट्यांनी लुटला. नेमकं तिथं काय घडलं, चोरटे कसे आले, ते कुठं गेले, त्याच्यामध्ये काही स्थानिक लोकांचा सहभाग आहे का किंवा रेकी होऊ शकते का, हेही महत्त्वाचं शोधणं गरजेचं आहे. आता आपण आहोत मंचर पोलीस स्टेशनला आहे. पोलीस स्टेशनची नेमकी पोलिसांनी तपास कशा प्रकारे केला आहे आपण समजून घेणार आहोत. परंतु रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी जे मॅनेजर होते डोके नावाचे, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं वस्तुस्थिती नेमकी समजून घेऊया. डोके साहेब, नेमकं काय झालं, चोरटे किती वाजता आले, ते किती होते?
चोरटे चार होते. ते आले 9 वाजून 28 मिनिटांनी पहिल्यांदा.
9:28ला दोघे पायी पायी आले, नंतर दोघे जण बाईकवर आले.
पाय पाय आले पहिले. नाही, 9:28ला दोघे पहिले पाय पाय आले पुढं आणि त्यांनी पहिलं बघितलं, म्हणजे पाळत ठेवलं, म्हणजे काय चाललंय काय नाही, कोण कुठे आहे, किती जण आहे. आम्ही तिघं जण होतो. तर एक जण आमचा कर्मचारी बाहेर होता आणि एक जण जेवण करायला आतमध्ये गेला होता. तर मी ऑफिसमध्ये होतो, माझं बिलिंग चाललं होतं आणि 9:28ला आले. नंतर मग परत मागं गेले आणि आमचा कर्मचारी जेवण करण्यानंतर गेल्यानंतर ते परत माग गेले आणि ते चार जण आले. मग एक जण टू व्हीलर होता, शाईन गाडी होती, तो होता तिकडे कोपऱ्यामध्ये होता, ते काय दिसलं नाही अंधार तेवढं. आणि तीन जण चालत पुढं आले. पुढं आले तर ते आमच्या वॉटर फिल्टरकडे गेले, पंपातल्या वॉटर फिल्टरकडे गेले आणि तिथे जाऊन त्यांनी पहिलं बघितलं कोण कुठे आहे काय. तर आमचा एक कर्मचारी आतमध्ये होतो, मी ऑफिसमध्ये होतो आणि दोन जण ऑफिसमध्ये आले आणि एक जण पाळत ठेवायला बाहेर थांबला. बाहेर थांबल्यानंतर दोघं जण आतमध्ये आले आणि मी होतो ऑफिसमध्ये बसलो होतो. आणि अचानक पुढून दोघं जण आल्यामुळं मला पण काही कळालं नाही काय आहे. का दोन गावठी कट्टे होते त्यांच्याकडे, कट्टे होते. तर ते बोलायला लागले का कॅश किधर आहे? मी म्हणलं नाही कॅश.
हिंदीत बोलले?
हा, हे बोलले आणि तोडकं मोडकं मराठी पण बोलत होते. तर मी म्हणलं नाही कॅश नाही, नाही आहे. तर मग ते म्हणले किधर आहे फिर? म्हणलं नाही. मी लागलो आवाज द्यायला आमच्या कर्मचाऱ्यांना बाहेर. तर मग ते आतमध्ये जे जेवण करत होते त्यांना आवाज गेला, ते आले आतमध्ये. ते त्यांची त्या कर्मचाऱ्याची आणि त्या चोरट्यांची झकडपकड झाली. झकडपकड झाली तर हो नाही करता त्याला पण म्हणले कॅश पुढे, तर तो पण म्हणला नाही इथे कॅश. तर मग ते आतमधल्या बाजूने ड्रायव्हरच्या बाजूने आले माझ्याकडे. तर मी बसलो होतो तिथं आणि मला म्हणले कॅश कुठे? म्हणलं नाही. मग त्याने ड्रायव्हरच ओढला, एक नंबर ड्रायव्हर ओढला पहिला, त्याच्यात त्याला काय दिसली नाही ती कॅश. नंतर दोन नंबरमध्ये ओढला तर दोन नंबरमध्ये कॅश होती. तर त्याने त्या हाताने सगळी काढून घेतली, एका हातात रिव्हॉल्वर आणि कॅश काढून घेतली. आणि मग कॅश काढून घेतल्यानंतर साईडच्या बाजूने मग तिकडच्या बाजूने परत जायला लागले बाहेर. आणि नंतर बाहेर आल्यानंतर एक जण तो पाळत ठेवला होता, ते बाहेर टू व्हीलरवर दोन होते आणि त्याच्यावरती हे एक जण जण जाऊन बसला आणि एक जण याला काही जागाच नव्हती बसायला, तर तिघ जण बसले आणि एक पळत सुटला. आम्ही नंतर ते कर्मचारी आमचे किसन पवार म्हणून ते आणि मी त्यांच्या मागं पळत सुटलो. ते पळत सुटल्यानंतर ते गेले शिवनेरी मिसळकडे.
शिवनेरी मिसळपर्यंत गेल्यानंतर ते एक जण जो पळत होता तो त्याचा पाय घसरून तो पडला. त्याला काय गाडीवरती बसायला जागा नाही. ऑलरेडी तिघ जण होते, हा चौथा बसणार होता त्याच्यावरती. पडल्यानंतर त्यांनी उठून बसला परत आणि त्यांनी हवेत फायर केली गन. हवेत फायर केली तर तिथं आजूबाजूला जी माणसं होती, लोकं होती, त्यांना आवाज झाला कायचा, तर त्यांनी बघितलं तर ही चोर आहेत. मग ते पळून डायरेक्ट मंचरच्या दिशेने गेले.
म्हणजे त्यांनी हवेत फायर केला, लोकांनी पाहिलं, पकडण्याचा प्रयत्न नाही झाला?
पकडण्याचा प्रयत्न झाला, पण ऑलरेडी चौघांकडे पण कट्टे होते, त्याच्यामुळे कोणी डेअरिंग केली नाही त्यांना पकडण्याची.
आता आपल्या पंपाच्या तिजोरीमध्ये म्हणजे किंवा लॉकरमध्ये किंवा ड्रॉवरमध्ये पैसे किती होते?
1,90,370.
तर एवढी मोठी रक्कम आपण का ठेवतो?
ठेवतो नाही, कामगारांचा पगार ॲक्च्युली 2-3 तारखेला होत असतो, त्याच्यामुळे ते पगाराचे पण पैसे होते त्याच्यामध्ये सगळे 10-12 कामगार आहेत सगळे, त्यांचे पण पैसे होते, त्याच्यामुळं ठेवले होते वाटायचे होते.
तुमचं गाव कुठलं?
माळुंगे पडवळ, फुलेवाडी, तालुका आंबेगाव.
तुम्ही तिथे काय म्हणून काम करता?
मी मॅनेजर आहे तिथं.
मग तर तुमच्या इथले एक जण मालक आणि एक धुमाळ, म्हणजे दोघांच्या मालकीचा हा पंप आहे.
हां, पंप आहे.
इथं स्थानिक कर्मचाऱ्यांचा काही सहभाग असू शकतो या चोरीमध्ये?
असू शकतो, स्थानिक कर्मचारी पण असू शकतात. काही कोणाची गॅरंटी आपण सांगू शकत नाही काय होईन आजच्या घटनेत.
कोणाशी वाद वगैरे झाला किंवा असं काही कधी?
नाही, वाद नाही कोणाबरोबर नाही कधी.
तुम्ही तिथं व्यवस्थापक किती दिवसापासून आहे?
4 वर्ष झाले.
काय 4 वर्षात असं लक्षात काय आलं?
नाही, 4 वर्षात अजूनपर्यंत काहीच लक्षात नाही आलं तिथे असं.
आता एवढी रक्कम 1,90,370 आपल्याकडे आहे. कर्मचाऱ्यांना सकाळी दिवसभरात कोणाला माहिती होतं?
नाही, कर्मचाऱ्यांना नव्हतं माहिती कोणाला.
एकाला पण माहित नव्हतं?
नाही नाही, म्हणजे कर्मचाऱ्यांना नव्हतं. ॲज it is manager, डेचा मॅनेजर सनी निगोटे त्याला आणि नाईटचा मॅनेजर मला, आम्हाला दोघांनाच माहिती.
दोघांनाच माहिती होतं.
हां.
तुमच्या दोघांपैकी कोणाचा सहभाग?
नाही, दोघांपैकी नाही कोणाचा सहभाग.
काय असू शकतं?
काय असू शकतं आता पोलीस निष्पन्न करतील काय त्याच्यात सहभाग होईल तेच आता.
काय पोलीस अधिकारी तिथं कोण कोण आले होते?
पोलीस अधिकारी मंचरचे PI साहेब पण आले होते आणि BDO साहेब, SDPO साहेब पण आले होते खेडचे.
काय पोलिसांनी तुम्हाला काय विचारलं असेल ना काही?
पोलिसांनी विचारलं, सगळी चौकशी केली, जे ते प्रकारे सांगितलं आम्ही. तर पोलिसांनी हेच म्हणले का तुम्ही त्यांचा पाठलाग का नाही केला? तर म्हणलं पाठलाग करायला परिस्थितीच आमची अशी होती की आम्हाला बंदूक दाखवली तर आम्हालाच सुधरानी काय करायचं ते, त्याच्यामुळे पाठलाग करता नाही आला आम्हाला.
आता तुमच्या त्या आवारामध्ये किती वेळ होते आणि ऑफिसमध्ये किती वेळ होते?
ते आले आमच्या आवारामध्ये 9:32 9 वाजून 32 मिनिटांनी आणि बाहेर जाऊ गेले 9 वाजून 37 मिनिटांनी. 4-5 मिनिटं त्यांनी सगळे.
9:28ला आले, 9:36ला ऑफिसमध्ये आले.
नाही, 9:28ला पहिले त्यांनी पाळत ठेवली बाहेर.
अच्छा.
9:32ला आतमध्ये आले, चालत आले आणि 9:36 पर्यंत ते गेले पण बाहेर.
अच्छा, म्हणजे 28 ते 36.
हां, 28 ते
28 आणि किती 36?
28 8 मिनटं.
8 मिनिटं. 8 मिनिटामध्ये 1,90,370 रुपये घेऊन गेले.
घेऊन गेले. हां.
मग पुढे काय झालं? चोरटे निघून गेल्यावर साईडला गेले, एकाला गाडीवर बसता नाही आलं, त्यांनी हवेत फायर केला, लोक गोळा झाली, पुढे काय झालं?
चोरटे निघून गेल्यावर पुढे आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला, तर मग मंचर पोलीस स्टेशनची टीम सगळे आली होती तिथे सर्व. तर मग CCTV footage
Manchar police station म्हणजे लोकल नंबरवर केला का कुठल्या अधिकाऱ्याच्या नंबरवर?
नाही, लोकल नंबरवर केला होता.
काय नंबर आहे मंचर पोलीस स्टेशनचा?
लोकल नंबर आमचे सेटला माहिती आहे, आम्हाला नाही सांगता यायचं एवढं.
मग फोन तुम्ही केलता का शेटनी केलता?
नाही, आम्ही शेटला फोन कळवलं पहिलं असंच झालं, तर शेटने लगेच त्यांना फोन केला होता.
शेटनी फोन केला होता.
हां.
आता तिथं कर्मचारी बाकीचे आहेत, तुम्ही दोन मॅनेजर आहेत, थोडंसं भीतीचं पण वातावरण आहे.
हां हां.
काय पोलिसांकडनं तुम्हाला काय अपेक्षा?
पोलिसांकडे हीच अपेक्षा आहे का आरोपी निष्पन्न करावेत आणि त्यांना कठोरात कठोर शासन करावं.
तुमचं नाव काय?
आकाश मच्छिंद्र डोके.
तुम्ही तिथं मॅनेजर म्हणून आहात. किती दिवसापासून आहे?
4 वर्ष झाले.
पंप सुरू कधी झालाय?
पंप सुरू आम्ही जायच्या अगोदर बरेच वर्ष झालं, सांगता नाही तेवढं.
कोण मालक आहे?
पार्टनरमध्ये संदीप नानाभाऊ डोके आणि नरेंद्र दत्तात्रय धुमाळ, पेठ.
आता जे डोके आहे ते तुमचे कोण नातेवाईक?
ते नातेवाईक नाहीत आमचे, चुलत.
भावकी.
हां, चुलत काका लागतात ते.
आपण पाहतोय पेठच्या हद्दीमध्ये ज्या पंपावर चोरी झालेली आहे, पंप लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे 9:28ला आले, 9:36ला गेले, अगदी 8 मिनिटामधला हा सगळा खेळ आहे. त्या ठिकाणी असलेले मॅनेजर, कर्मचारी यांना गावठी कट्टा दाखवला आणि गावठी कट्टा दाखवल्यानंतर 1,90,370 रुपये त्यांनी घेऊन गेलेले आहेत. रक्कम जरी फारशी नसली तरी प्रकार गंभीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी रक्कम ठेवण्याची आवश्यकता होती का? लोकांना, कर्मचाऱ्यांना ते प्रकार पगार ऑनलाईन सुद्धा करू शकत होते. भविष्यकाळामध्ये या संदर्भात काळजी घेतील. परंतु या चोरीमध्ये स्थानिक कर्मचाऱ्यांचा काही सहभाग आहे का, रेकी आहे का, किंवा ह्या चोरट्यांना कोणी माहिती पुरवलेली आहे का, याबाबतचा शोध सुद्धा घेणं गरजेचं आहे. आता आपण मंचर पोलीस स्टेशनला आहोत. या ठिकाणचे पोलीस अधिकारी या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील, चोरांचा छडा लावतील. आणि मी पुन्हा तेच म्हणेल, या चोरीमध्ये स्थानिक कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे का याचा सुद्धा शोध घ्यायला हवा. इतर पंपावाल्यांनो आपण देखील काळजी घ्या. रात्रीचा पंप सुरू ठेवताना पंपामध्ये जास्त रक्कम राहणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. पैसे ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारा, शक्यतो कॅश स्वीकारू नका, असंच आवाहन. Suresh Wani, Vighnahar Times, Manchar. Sir नमस्कार. मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेठ या ठिकाणी 3 तारखेला रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास पंप लुटण्याचा प्रकार घडला. सर, तपास कुठपर्यंत आलाय?
त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि तपास सुरू केलेला आहे. मग मी सर्व टीम बनवलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि मंचर पोलीस स्टेशनच्या एकत्र मिळून तपास करत आहे.
सर, काय म्हणजे 9:30च्या सुमारास घटना घडते, काय रेकी असू शकते, स्थानिक कर्मचाऱ्यांचा सहभाग असू शकतो?
आता सध्या काही सांगता येणार नाही. तपासात जेव्हा तपास पूर्ण होईल त्याच वेळेस आपल्याला, जेव्हा आरोपी धरू त्याच वेळेस आपल्याला कळेल की नेमकं काय आहे.
सर, शक्यतो पंपामध्ये तिजोरीत पैसे ठेवू नये रात्रीच्या वेळेला किंवा या संदर्भामध्ये पंप मालकांना आपण काय आवाहन कराल?
नक्की संध्याकाळी 8 नंतर त्यांनी स्वतःजवळ जास्त कॅश ठेवू नये. त्यांनी अगोदरच कॅश बँकेत किंवा दुसरीकडे ठेवायला पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.